नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी एडला जो गणित अध्यापन पद्धती नावाचा विषय, त्या विषयातील चांगल्या गणित पाठ्यपुस्तकाचे अंतर्गत निकष हे आपण पाहूया. मी प्राध्यापक M R Joshi, M A Med Set, Shri Shardabhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय, नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया चांगल्या गणित पाठ्यपुस्तकाचे अंतर्गत निकष, Criterias of good mathematics textbook. प्रस्तावनेमध्ये बघा, खाली गणिताच्या आदर्श पाठ्यपुस्तकाचे अंतर्गत निकष यावर चर्चा केलेली आहे. गणिताच्या पाठ्यपुस्तकाचे परीक्षण करताना अंतर्गत व बाह्य घटक तपासले जातात. चांगल्या गणित पाठ्यपुस्तकाचे अंतर्गत निकष पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, अचूकता, ॲक्युरेसी. गणित हे अचूकतेवर आधारित शास्त्र आहे. त्यामुळे पाठ्यपुस्तकातील प्रत्येक माहिती सत्य आणि तपासलेली असावी. नंबर दोन पुढे संकल्पना, सूत्रे, उदाहरणे आणि उत्तरं कोणतीही चूक न करता सादर केलेली पाहिजेत. छोट्याशा चुकीमुळे संपूर्ण गणनाच चुकू शकते आणि विद्यार्थ्याचा गोंधळही होतो. पुस्तक पुनर्परीक्षण व तज्ज्ञांनी पडताळणी केलेले असावे. विद्यार्थ्यांना विश्वसनीय माहिती देणे हे पाठ्यपुस्तकाचे प्राथमिक उद्दिष्ट असावे. त्याच्यानंतर दुसरं आहे स्पष्ट उद्दिष्टे, क्लिअर ऑब्जेक्टिव्ज. प्रत्येक अध्यायाची म्हणजे धड्याची उद्दिष्टे शिकण्याच्या सुरुवातीला स्पष्टपणे नमूद केली पाहिजेत. यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक दोघांनाही अभ्यासाचा उद्देश समजतो. ही उद्दिष्टे विषयाची चौकट ठरवतात आणि दिशादर्शक म्हणून काम करतात. उद्दिष्टांमुळे विशिष्ट अभ्यासक्रमावरच लक्ष केंद्रित राहते आणि मूल्यमापन सोपे होते. विद्यार्थ्यांना शिकायचे काय याची स्पष्ट कल्पना मिळते. त्याच्यानंतर तिसरं आहे सोपी आणि समजण्यासारखी भाषा रचना, Use of simple and understandable language. पुस्तकातील भाषा पुस्तकातील भाषा विद्यार्थ्यांच्या वयोगटाशी सुसंगत असावी. कठीण गणिती परिभाषा उदाहरणांसह सोप्या भाषेत समजावून सांगाव्यात. भाषेतील स्पष्टता संकल्पनांचे आकलन किंवा समज वाढवते आणि आत्मविश्वास निर्माण करते. गोंधळात न टाकता संकल्पना क्रमाने मांडणे आवश्यक आहे. भाषा जितकी सुलभ तितकी संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे किंवा ठामपणे समजते. चौथा आहे शैक्षणिक तत्वांशी सुसंगत मांडणीवर आधारित, Based on pedagogically related principles. ज्ञानाच्या नैसर्गिक प्रवाहानुसार मांडणी केली पाहिजे, जसे की ज्ञाताकडून अज्ञाताकडे, सोप्याकडून अवघडाकडे, संश्लेषणाकडून विश्लेषणाकडे इत्यादी. यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास टिकतो आणि विषयाची गती समजते. संकल्पनाची क्रमबद्धता व प्रगतिशीलता अत्यंत महत्त्वाची असते. शिक्षकांना अध्यापन करताना मदत होते आणि विद्यार्थी गोंधळात पडत नाही. यातून अध्यापनात सुसंगती व सुस्पष्टता निर्माण होते. त्याच्यानंतर पाचवं आहे चित्रे, आलेख व तक्ते, Illustrations, graph and graphs and charts. गणित शिकताना दृकश्राव्य साधनांची मदत अत्यंत प्रभावी ठरते. आकृत्या, आलेख, चित्रे यामुळे संकल्पना अधिक प्रत्यक्षपणे अनुभवता येतात.
दृश्य माध्यमांमुळे विचार करण्याची क्षमता आणि आकलनशक्ती वाढते. रंगीत, स्पष्ट व योग्य आकारातील आकृती आकर्षकही वाटतात. गणिती संकल्पना अमूर्त न राहता विद्यार्थ्यांना त्या लवकर समजतात. सहावं आहे जिज्ञासा व विचार प्र प्रवृत्ती वाढविणारी मांडणी, क्युरिओसिटी अँड थिंकिंग. प्रश्नमंजुषा, गणिती कोडी, रहस्यपूर्ण उदाहरणे विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा निर्माण करतात. विचारप्रवण उदाहरणे दिल्यास विद्यार्थी स्वतः उत्तरे शोधतात. का व कसे असे प्रश्न विचारणारी रचना उपयुक्त ठरते. अभ्यासातील गोडी वाढते आणि गणित रुचकर वाटते. या प्रक्रियेतून विद्यार्थ्यांमध्ये तार्किक विचार विकसित होतात. त्याच्यानंतर सातवं, स्वाध्याय व स्व सराव, प्रॅक्टिस अँड सेल्फ स्टडी. प्रत्येक घटकानंतर सरावासाठी विविध प्रकारचे प्रश्न असावेत. सोप्या पातळीपासून ते अवघड पातळीपर्यंतचे प्रश्न विद्यार्थ्यांना क्रमशः तयारीस मदत करत असतात. एम सी क्यूज, लघुत्तरे, दीर्घ उत्तरे अशा स्वरूपाचा वैविध्यपूर्ण सराव उपयुक्त ठरतो. स्वाध्यायामुळे आत्मपरीक्षण व आत्मशि स्वयंशिक्षणाची किंवा आत्मशिक्षणाची सवय लागते. शेवटी ते आत्मविश्वास आणि कौशल्य दोन्ही त्यांच्यामध्ये निर्माण करतात. त्याच्यानंतर आठवं, मूल्य शिक्षण, व्हॅल्यू एज्युकेशन. गणिताचे शिक्षण घेत असताना अनेक नैतिक मूल्ये आत्मसात केली जाऊ शकतात. प्रामाणिकपणा, चिकाटी, अचूकता, सहकार्य ह्यासारखी मूल्ये उदाहरणांमधून शिकवली जावीत. कथा, प्रसंग व गणिती उपक्रमांद्वारे मूल्य शिक्षण करता येते. विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हा अंतिम हेतू असावा. गणित केवळ आकड्यांचा विषय नसून मूल्यांचा अभ्यासही असतो. नववं, तांत्रिक सुसंगतता, टेक्नॉलॉजिकल इंटिग्रेशन. आजच्या डिजिटल युगात पाठ्यपुस्तक तांत्रिकदृष्ट्या समृद्ध असावे. क्यू आर कोड, ॲप्स, शैक्षणिक वेबसाईट्स यांचा उपयोग शिकण्यासाठी मार्गदर्शक ठरतो. व्हिडिओ, सिम्युलेशन्स, ॲनिमेशन ह्यामुळे अवघड संकल्पना सुलभ होतात. शिकण्यामध्ये आनंद, आत्मसात होण्याची गती आणि खोल समज निर्माण होते. तंत्रज्ञान वापरामुळे शिक्षण अधिक प्रभावी आणि गतिमान होते, म्हणून त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये असला पाहिजे. त्याच्यानंतर दहावं, सर्वसमावेशकता, इन्क्लुझिव्हनेस. पुस्तके सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना विचारात घेऊन तयार करावे. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुलभ मांडणी असावी. अधिक व कमी क्षमतेच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पातळीवरील उपक्रम असावेत, ज्याला आपण कंटेंट एनरिचमेंट म्हणतो तसा प्रकार त्याच्यामध्ये असला पाहिजे. चित्रे, मोठा फॉन्ट, उदाहरणांची विविधता हे यासाठी महत्त्वाचे घटक आहेत. शिक्षणात समावेशकता हे गुणवत्तेचे लक्षण आहे. तर समारोपामध्ये मी असं म्हणेल, गणिताचे पाठ्यपुस्तक हे केवळ माहिती देणारे नसावे, तर त्यातून विद्यार्थ्यांना समग्र जीवनाचे दर्शन झाले पाहिजे. पाठ्यपुस्तक जर आकर्षक व वाचनीय असेल तर विद्यार्थ्यांना आपोआपच अभ्यासात गोडी निर्माण होते. थोडक्यात वरील निकषांची पूर्तता करणाऱ्या गणिताच्या पाठ्यपुस्तकालाच आदर्श पाठ्यपुस्तक म्हणता येईल. धन्यवाद. Thank you. Subscribe करा.